स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या तारदाळ खोतवाडी गावात जलजीवन नळ पाणी पुरवठा योजनेचं काम बारगळल्यानं ग्रामपंचायतीसमोर आजपासून बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू करण्यात आले. इचलकरंजी शहरालगत असलेल्या तारदाळ आणि खोतवाडी गावांसाठी मंजूर झालेल्या जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेच्या अंमलबजावणीमध्ये मोठ्या प्रमाणावर ढिलाई आणि हलगर्जीपणा होत असल्यामुळं ग्रामस्थांना तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. यामुळं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून संबंधित मक्तेदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी होतीये. ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी याबाबत एक लेखी निवेदन सादर करत पाण्याच्या प्रश्नावर तातडीनं उपाययोजना न केल्यास ग्रामस्थांमध्ये असंतोष निर्माण होऊन गंभीर परिणाम उद्भवण्याचा इशारा दिलाय. विशेषतः महिलांना, वृद्धांना आणि लहान मुलांना या पाणी टंचाईमुळे मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. अंदाजे बावन्न कोटी रुपये खर्च करून देखील पूर्ण उन्हाळ्यामध्ये गावाला पाणी टंचाईला सामोरं जावं लागलं. तसंच नळ योजनेचं काम अनेक महिन्यांपासून अपूर्ण असून पाईपलाईन जोडण्याचं कामही पूर्ण झालेलं नाही. त्यामुळं नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. दरम्यान ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी तारदाळ आणि खोतवाडी या भागात सध्या पावसाअभावी शेती तसंच जनावरांनाही पाण्याचा तुटवडा जाणवू लागलाय. योजनेचं काम पूर्ण करून ग्रामस्थांना तातडीनं पाणीपुरवठा सुरू करण्यात यावा, तसंच आमच्या मागण्यांसंदर्भात गांभीर्यानं निर्णय न घेतल्यास आणि वेळेत उपाय न केल्यास प्रशासन आणि ग्रामपंचायतीसमोर बेमुदत अन्नत्याग उपोषण हे सुरूच राहील असा इशारा देण्यात आला. यावेळी उत्तमसिंह चव्हाण, योगेश ढपळे, सुनील पाटील, दत्ता तेलवे, सखाराम मोरे, प्रल्हाद सूर्यवंशी, धनपाल चौगले, दादासू सुतार, निशिकांत कांबळे यांच्यासह अन्य गावकरी उपस्थित होते.
नमस्कार. तारदाळ आणि खोतवाडी या दोन्ही गावाच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात जलजीवनची ही योजना बावन्न कोटीची योजना गेली तीन वर्षे झालं मंजूर होऊन देखील या दोन्ही गावांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळत नाही आणि या सर्वसामान्य जनतेला त्यांच्या हक्काचं पाणी मिळावं यासाठी गेले आठ नऊ महिने झालं आम्ही सातत्यानं जलजीवन एम जी बी ऑफिस असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, खासदार असतील किंवा सी ओ असतील, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, तसेच बी डी ओ प्रांत यांच्याकडं लेखी तक्रारी, विनंती अर्ज आणि सहकार्यसुद्धा लागेल त्या ठिकाणी करून देखील काही कारणं सांगून ही योजना गेली अनेक महिने झालं प्रलंबित ठेवली जात आहे. तर ही योजना पूर्ण व्हावी, या योजनेची मुख्य जलवाहिनीचं काम पूर्ण व्हावं आणि काही आमच्या माफक अपेक्षा घेऊन आज आम्ही तारदाळ ग्रामपंचायत प्रांगणामध्ये उपोषणाचा इशारा दिला होता आणि त्यानुसार आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. तेव्हा माझी प्रशासनाला आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे की हा तारदाळ आणि खोतवाडीचा जलजीवन पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा आणि या जे तारदाळ आणि खोतवाडीतील सर्वसामान्य जनतेला तोंड दाबून मुख्याचा मार जो दिला जात आहे तो थांबवावा आणि या लोकांच्या हक्काचं पाणी यांना मिळावं एवढी मी विनंती करतो.